पांडवांची स्वर्गयात्रा. महाभारतातील कौरव पांडवांच्या युद्धानंतर पांडवांनी 36 वर्ष हस्तिनापुरावर राज्य केले. याच दरम्यान अवतार कार्य संपले म्हणून बलराम आणि कृष्णाने शरीराचा त्याग केला. हस्तिनापुरावर 36 वर्ष राज्य केल्यावर पांडवांनाही वाटू लागले की आपलेही कार्य संपत आले आहे, म्हणून त्यांनी व्यासांची परवानगी घेतली आणि अभिमन्यूचा मुलगा परीक्षित याच्याकडे राज्यकारभार सोपवून ते स्वर्गयात्रेस निघाले. स्वर्गयात्रेदरम्यान द्रौपदी खाली कोसळली. त्यानंतर थोड्याच अंतराने लगेचच सहदेव खाली कोसळला. पाठोपाठ नकुलही खाली पडला. अर्जुनसारखा महायोद्धाही खाली कोसळला आणि खालोखाल भीमही खाली कोसळला. पाचही पांडवांमध्ये 4 पांडव आणि द्रौपदी एका पाठोपाठ खाली पडले. असे का बरं व्हावे? युधिष्ठिर एकटेच सदेह स्वर्गात पोचले का? त्यांचा एकनिष्ठ कुत्रा पण स्वर्गात गेला का? हे सगळं आपण या व्हिडिओत बघणार आहोत. 36 वर्ष राज्यकारभार चालवल्यानंतर पांडवांनी राज्यकारभाराचा त्याग केला. पांडवांनी व्यासांना आपण द्रौपदीसह स्वर्गयात्रेस निघालो आहोत हे सांगितले आणि त्यांच्या अनुमतीने पांडव स्वर्गयात्रेस निघाले. युयुत्सुवर त्यांनी राज्यकारभाराच्या संरक्षणाची जबाबदारी सोपवली. निघताना सुभद्रेची भेट घेतली. परीक्षित हा हस्तिनापूरचा राजा आहे, तेव्हा तू त्याची पण कृष्णपुत्र वज्र याच्यासारखीच काळजी घे. सुभद्रेचा निरोप घेऊन पांडव तेथून निघाले. पांडवांनी स्वर्गयात्रेस निघताना राजवस्त्रांचा त्याग केला आणि साधूचा वेश परिधान केला. या 6 जणांबरोबर एक एकनिष्ठ कुत्रा पण त्यांच्याबरोबर निघाला. पांडव चालत चालत लाल सागरापर्यंत पोहोचले. अर्जुनाने लोभापायी आपले गांडीव धनुष्य आणि तरकश बाण घेतले होते. तेव्हा साक्षात अग्निदेव प्रगट होऊन अर्जुनाला त्याचा त्याग करायला सांगतात. त्याप्रमाणे अर्जुन आपल्या धनुष्याचा त्याग करतात. पांडव चालत चालत पृथ्वी परिक्रमा करता करता उत्तर दिशेला येतात. चालत चालत ते हिमालयात येतात. मध्येच त्यांना वाळूचे पर्वतही दिसतात. पुढे आल्यावर त्यांना मेरू पर्वत दिसतो, जेथून स्वर्गाचा रस्ता सुरू होणार असतो.
जरा पुढे गेल्यावर द्रौपदी खाली कोसळते. तेव्हा भीम युधिष्ठिराला विचारतो की द्रौपदीने कोणते असे पाप केले की तिला स्वर्गयात्रा घडू शकली नाही. तेव्हा युधिष्ठिर म्हणतो की द्रौपदी आपल्या सगळ्यांमध्ये अर्जुनावर प्रेम करायची. यानंतर थोडं पुढं गेल्यानंतर सहदेवही खाली पडतो. तेव्हा भीम म्हणतो, सहदेव का कोसळला, त्याने काय पाप केले? तेव्हा युधिष्ठिर म्हणतो की सहदेवाला स्वतःच्या बुद्धिमत्तेचा गर्व होता, आपण सर्वज्ञानी असा समज होता, त्यामुळे तो इतरांना तुच्छ लेखायचा. जरा अंतर गेल्यावर नकुलही कोसळतो. तेव्हा भीम परत विचारतो, नकुल तर किती सरळ साधा, त्यांनी असे काय पाप केले? तेव्हा युधिष्ठिर भीमाला सांगतात की नकुलला आपल्या दिसण्याचा गर्व होता, सगळेजण माझ्यावर आकृष्ट होतात असा त्याचा समज होता. आता चालत चालत फक्त तिघेच पांडव राहतात आणि अचानक अचानक अर्जुनही खाली कोसळतो. भीमाला खूप धक्का बसतो. तो युधिष्ठिराला म्हणतो, एवढ्या महान योद्ध्याचा असा का अंत झाला? त्याने कोणते पाप केले होते? तेव्हा युधिष्ठिर म्हणतो की त्याला आपल्या शौर्याचा गर्व झाला होता. आपण एका दमात शत्रूला हरू शकतो असा त्याला गर्व झाला होता. आता फक्त युधिष्ठिर, भीम आणि तो कुत्रा असे चालत चालत असताना तेव्हा बलवान असा भीम अचानक कोसळतो. तो कोसळताना युधिष्ठिराला प्रश्न विचारतो की मी कोणते पाप केले? तेव्हा युधिष्ठिर म्हणतो की तू अतिप्रमाणात खायचा आणि तुला आपल्या बलवान देहाचा अतिशय गर्व होता. आता फक्त युधिष्ठिर आणि कुत्रा चालत असताना तेव्हा साक्षात इंद्र त्यास घेण्यास येतात, पण कुत्र्याला नेण्यास नकार देतात. तेव्हा युधिष्ठिर म्हणतो की हा माझा एकनिष्ठ निष्ठावान कुत्रा आहे, त्यांनी मला आतापर्यंत साथ दिली आहे, म्हणून तो माझ्याबरोबर परत येईल. आणि द्रौपदी, सहदेव, नकुल, भीम आणि अर्जुन हे पण वाटेवर कोसळले आहे, त्यांना आपण आपल्याबरोबर घेऊन जाऊया. तेव्हा इंद्र म्हणतात की ते आधीच स्वर्गात पोचले आहेत, तुम्ही सदेह स्वर्गात चलणार आहात. कुत्रा पण आपला आपला मूळ रूपात प्रगट होतो, म्हणजेच यमाचे रूप घेऊन समोर येतो. युधिष्ठिराला खूप खूप आश्चर्य वाटते की आत्तापर्यंत ज्याला आपण निष्ठावान ठरवले तो साक्षात यमराज होता. पण यमराज युधिष्ठिरावर खूप खुश होऊन निघून जातात. आता युधिष्ठिराला घेऊन रथ स्वर्गाकडे निघतो. स्वर्गात गेल्यावर तेथे दुर्योधनाला बघून युधिष्ठिराला खूप आश्चर्य वाटतं. त्याने तर खरं वाईट कृत्य, अधर्माची साथ दिली होती, पण त्यांनी कधीही हार मानली नव्हती.
समोर बलदंड योद्धेसमोर असताना दुर्योधन हार मानत नाही, म्हणूनच त्याला स्वर्गात स्थान मिळते. युधिष्ठिराला स्वर्गात गेल्यावर जाणवते की त्याला आपल्या भावांपेक्षा आणि पत्नीपेक्षा कोणीच प्रिय नाही. तेव्हा तो देवांकडे आग्रह करतो की मला जिथे माझे भाऊ आणि द्रौपदी आहे तेथे घेऊन चला. तेव्हा देवदूत त्याला घेऊन पुढे जातात. देवदूत युधिष्ठिराला अंधार वाटेने पुढे नेतात. अतिशय काळोखा रस्ता असतो, प्रचंड दुर्गंधी पसरलेली असते, भेसूर आवाज येत असतात. तेव्हा युधिष्ठिर विचारतो, आपण हे कोठे आलो आहोत? देवदूत युधिष्ठिराला म्हणतात की आपणाला जर कंटाळा आला असाल, थकला असेल तर आपण परत जाऊया. देवदूत आणि युधिष्ठिर परत येताना काही विचित्र आवाज, कण्हण्याचे आवाज येतात. तेव्हा युधिष्ठिर थांबून विचारतो, तुम्ही कोण आहात? तुमचा परिचय द्या. तेव्हा भीम, अर्जुन, द्रौपदी आपला स्वतःचा परिचय देतात. तेव्हा युधिष्ठिराला आपल्या भावांपेक्षा काहीच प्रिय नसते, तो तेथेच राहण्याचा आग्रह धरतात आणि देवदूत देवांना जाऊन युधिष्ठिराचा निरोप सांगता. तेव्हा देवता तेथे येतात आणि क्षणात त्या अंधकाराचे रूपांतर अत्यंत तेजस्वी असे रूपांतर होते. देवता त्याला सांगतात की अश्वत्थामाच्या मृत्यूची खोटी बातमी तू द्रोणाचार्यांना दिलीस, छलकपट करून द्रोणाचार्यांचा वध केला, म्हणून तुला काही काळ नरक यातना सहन करावा लागला. देवदूत सांगता की तुम्हाला स्वर्गात जायचं आहे, जिथे तुमचे भाऊ तुमची आधीपासूनच वाट बघत आहे. त्यानंतर युधिष्ठिराने देवनदी गंगेमध्ये स्नान केले, मानवी शरीर सोडून दिले आणि दिव्य रूप धारण केले आणि त्या रूपामध्येच ते स्वर्गात पोचले, जिथे त्यांचे भाऊ त्यांची वाट बघत असतात. युधिष्ठिराने पाहिले की तिथे त्यांच्या भावांच्या बरोबरच भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदीसुद्धा होते. आपल्या सगळ्या लोकांना स्वर्गामध्ये बघून युधिष्ठिर अत्यंत खुश झाले. अशी होती पांडवांची स्वर्गयात्रा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.